स्वतःच्या नाही तर गावकऱ्यांच्या आरोग्यासाठी धूर फवारणी, संतोष मोळे पाटील यांचे सामाजिक कार्यात ठरले प्रेरणादायी. अंबड शहर प्रतिनिधी आनंद खरात यांनी समाजकार्य करणारे संतोष मोळे पाटील भालगावकर यांची समाजकार्याची घेतला खास रिपोर्ट. रोगराईपासून बचाव आणि गावकऱ्यांच्या आरोग्याचा संरक्षणासाठी शुभा संघटनेचे संपर्क प्रमुख संतोष मोळे पाटील यांनी एक अनोखे सामाजिक कार्य राबवले आहे. भालगाव परिसरात त्यांनी स्वतः उपस्थित राहून घराघरात धूर फवारणी करून ग्रामस्थांना रोगराईपासून वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे संतोष मोळे पाटील यांनी स्वतःच्या घरावर धूर फवारणी न करता प्रथम संपूर्ण गावकऱ्यांच्या घरांना प्राधान्य दिले. त्यांच्या या निस्वार्थ भावनेमुळे गावकऱ्यांनी त्यांचे मनपूर्वक कौतुक केले. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार संतोष मोळे पाटील हे नेहमीच लोकांच्या अडचणीत पुढे येतात. त्यांनी केलेली ही धूर फवारणी मोहीम समाजासाठी प्रेरणादायी ठरली आहे. रोगराईचा फैलाव रोखण्यासाठी त्यांनी दाखवलेली तत्परता आणि समाजासाठीची जाणीव ही खऱ्या अर्थाने सेवा हाच धर्म या भावनेचे प्रतीक आहे. बातमी व जाहिरातीसाठी B21 news चॅनलचे प्रतिनिधी आनंद खरात यांना संपर्क करा. 7666898043 या क्रमांकावर संपर्क साधावा.